नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मदाय आयुक्तालय भरतीसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्याचं कारण असं की आपण काही IMP प्रश्नांचा सराव करणार आहोत जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही टेस्ट सिरीजचा शोध घेत असाल, कारण की धर्मदाय आयुक्तालयाची जी परीक्षा आहे ती लवकरच आम्ही घेऊ असं त्यांनी सांगितलं. एक्सपेक्टेड नोव्हेंबर महिना आहे, नोव्हेंबर महिन्यामध्येच तुमची परीक्षा होण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला परीक्षेला अनुसरून सराव करायचा असेल तर आपण त्यासाठी स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केली. तुमची परीक्षा ही TCS company घेणार आहे, म्हणून त्याच धर्तीवर आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका बनवलेली आहे. टोटल किती प्रश्नपत्रिका आहे? 21 प्रश्नपत्रिकांचा समावेश यामध्ये आहे. सर्वच्या सर्व प्रश्न हे TCS पॅटर्नवर आधारित असतील. त्यासोबत TCSचा काही PYQचा सुद्धा समावेश यामध्ये आपण केलेला आहे. आणखी महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर या टेस्टमध्ये तुम्हाला चालू घडामोडीचे जे काही लेटेस्ट प्रश्न आहेत ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर जर तुम्हाला टेस्ट घ्यायची असेल तर 149 रुपये या ठिकाणी भरावे लागतील आणि दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. नंबर कोणता आहे? 7350037272 या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती सुद्धा मिळवू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास मराठी आणि सामान्य ज्ञानचे काही टॉपिक घेतलेले आहेत जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. एक एक प्रश्नाला आपण सुरुवात करतोय. तर पहिला प्रश्न आहे आपला, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की हो मला पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आलं, म्हणजे आपल्याला समजेल की आपला अभ्यास हा कुठपर्यंत गेलेला आहे. पहिला प्रश्न आहे आपला, भारतीय संविधान लागू झाले तो दिवस कोणता किंवा ती तारीख कोणती, असा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर जर आपण पाहिलं, उत्तर सुद्धा टिक केलेलं आहे, कारण की याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर प्राप्त होईल. PDF जर बिना उत्तराची दिली तर बरेच विद्यार्थी म्हणतात की PDF मध्ये आन्सर्स नाहीत, आम्ही त्याची रिव्हिजन कशी करावी, म्हणून आता सरळ इथे तुम्हाला टिक मार्क दिसणार आहे. जर ज्यांना ज्यांना वेळ गमवायचा नाही ते डायरेक्ट PDF सुद्धा वाचू शकतात. आता पहा, भारतीय संविधान कधी लागू झाले असं त्यांनी विचारलंय, तर 26 जानेवारी 1950 आपलं भारतीय संविधान लागू झालेलं आहे. ते स्वीकृत कधी करण्यात आलं होतं, तर 26 नोव्हेंबर 1949 आपण ते स्वीकृत केलेलं होतं. कधी? 26 नोव्हेंबर 1949. आणि लागू कधी झालं? 26 जानेवारी 1950. 15 ऑगस्ट 1947 काय झालं, तर आपला देश स्वतंत्र झाला. आणि 1 मे इथे 50 नाही, इथे 60 पाहिजे होतं जर पर्यायामध्ये आपण जास्त विचार केला तर. इथे पहा 50 आहे तर याचा काही संबंध येत नाही, पण 1 मे 1960 महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. तर अशा काही महत्त्वपूर्ण तारखा आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला, संविधानात एकूण किती अनुच्छेद आहेत 2024 पर्यंत? 2025 सुद्धा आपण म्हणू शकतो, पण काही नवीन घटना दुरुस्त सुद्धा झालेल्या असू शकतात. तर याचं योग्य उत्तर आहे 395. काही जण म्हणतील की 400 प्लस कलमा गेलेले आहेत, मग आपण 395 का म्हणतोय? कारण की जे मेन आर्टिकल्स आहेत आपले ते आहेत फक्त 395, त्यामध्ये वाढ झालेली नाही किंवा 396 नंबरचा आर्टिकल ॲड करण्यात आलेलं नाही. तर काय झालेलं आहे, सब कलमा त्यामध्ये ॲड करण्यात आला. जसे की 51A मध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश टाकण्यात आलेला आहे. किती? 51A मध्ये. तसंच 243 A B C D मध्ये ग्रामपंचायत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या किंवा शहरी स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या त्यांचा समावेश करण्यात आला. 21A मध्ये सुद्धा जो शिक्षणाचा अधिकार असतो आपला तो समाविष्ट करण्यात आला. म्हणून अशा काही कलमा ॲड केलेल्या आहेत, त्यामुळे संख्या ही 400च्या पेक्षा जास्त गेलेली आहे. पण मुख्य कलमा जर आपण पाहिल्या तर त्या आहेत फक्त 395. पुढे जाऊया. पुढचा आपला प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर पहिले राष्ट्रपती कोण आहेत? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पहिले पंतप्रधान जर तुम्हाला विचारले तर ते आहेत नेहरू. राधाकृष्णन कोण आहेत? तर आपले दुसरे राष्ट्रपती. पहिले राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद आणि दुसरे राष्ट्रपती होते आपले सर्वपल्ली राधाकृष्णन. तिसरं जर आपण पाहिलं सरदार वल्लभभाई पटेल, तर हे आपले जेव्हा नेहरू पंतप्रधान होते तेव्हा हे उपपंतप्रधान होते. तर तुम्ही चारही वाक्य किंवा चारही जे सेंटेन्स आहे ते तुम्ही लक्षात ठेवू शकता. शक्यतोवर पहिलेच विचारण्याची शक्यता आहे. दुसरे जर विचारले तर सर्वपल्ली राधाकृष्णन हेही तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न आहे आपला, लोकसभा सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर लोकसभा जे काही सदस्य असतात त्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. संसद जी आहे आपली, संसदमध्ये 2 सभागृह आहे, एक राज्यसभा दुसरी लोकसभा. लोकसभेचा जर आपण कार्यकाळ पाहिला तर तो असतो 5 वर्षाचा. राज्यसभेमध्ये जर सदस्यांचा कार्यकाळ पाहिला तर तो असतो 6 वर्षांचा. आणि इथे कसं असतं, राज्यसभेमध्ये दर 2 वर्षांनी निवडणूक सुद्धा होत असते, त्यामधून काही सदस्य हे निवडून येतात तर काही सदस्य निवृत्त सुद्धा होत असतात. त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? 6 वर्षाचा. निवडणूक किती वर्षातून होते? दर 2 वर्षातून. इथे पहा, 4 जर आपण 4चा आकडा का महत्त्वाचा आहे, कारण की सध्या डोनाल्ड ट्रम्प जे आहेत ते चर्चेत आहेत. त्यांनी नोबेल पुरस्कारासाठी आपली पूर्ण शक्ती लावली होती, मात्र त्यांना शांततेचा नोबेल मिळालेला नाही, म्हणून ट्रम्प सुद्धा चर्चेमध्ये आहेत. तर अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष असतात, जसं की आता सध्या डोनाल्ड ट्रम्प आहे, त्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 4 वर्षाचा. जे अमेरिकी राष्ट्राध्यक्ष असतात त्यांचा कार्यकाळ फक्त 4 वर्षाचा असतो. त्यातल्या त्यात ते कितीदा जे राष्ट्राध्यक्ष आहेत, कारण की आपल्याकडे राष्ट्रपती आहे, पंतप्रधान आहे, त्यांच्याकडे राष्ट्राध्यक्ष आहेत, अध्यक्षशाही पद्धत त्यांनी स्वीकारलेली आहे. तर त्यांचे जे अध्यक्ष असतात ते किती वर्षासाठी असतात? 4 वर्षासाठी. आणि किती वेळा निवडून येऊ शकतात? तर फक्त 2 टर्म ते निवडून येऊ शकतात, तिसऱ्या टर्ममध्ये ते निवडून येऊ शकत नाही किंवा निवडणूक लढवू शकत नाही, म्हणून ते 2 टर्मसाठी उभे राहू शकतात. दुसरं, ते 4 वर्षासाठी असतात. पुढील प्रश्न आपण पाहूया, तो आहे GDP संदर्भात. GDPचा लॉंग फॉर्म या ठिकाणी आपल्याला विचारलाय, तर GDPचा लॉंग फॉर्म होतो ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. GDPचा लॉंग फॉर्म हा तुम्हाला कोणत्याही परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, यामध्येच नाही तर इतर परीक्षांसाठी सुद्धा हा महत्त्वाचा आहे. GDP काय आहे? Gross domestic product. आता कधी कधी काय होतं, NDP सुद्धा तुम्हाला विचारलं जातं, म्हणजे या जीच्या जागी N टाकलेला असतो, तर त्याचं काय होतं, नेट डोमेस्टिक प्रोडक्ट, म्हणजे पुढचं जे आहे ते कायम राहतं. नंतर तुम्हाला जी जसा तसा ठेवून हा जो डी आहे या डी मध्ये सुद्धा बदल केला जाऊ शकतो. GNP विचारला जाऊ शकतं. काय? जी हा जो एन आहे तो डीच्या जागी टाका. आता GNP म्हणजे काय, जीचा ग्रॉस, एन जर इथे टाकला तुम्ही तर नॅशनल आणि पीचा प्रोडक्ट, म्हणजे ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट सुद्धा विचारलं जातं, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट सुद्धा विचारलं जातं. कधी कधी या जीच्या जागी जर तुम्ही एन टाकला तर नेट डोमेस्टिक प्रोडक्ट सुद्धा विचारलं जातं आणि नेट नॅशनल प्रोडक्ट सुद्धा विचारलं जातं. अशा काही जे लॉंग फॉर्म आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा, परीक्षेसाठी ते उपयुक्त ठरतात.
पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज प्रणाली कोणी सुरू केली? तर ती पंडित नेहरू आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान होते, त्यांनीही सुरू केलेली आहे. गांधीजींनी काय सांगितलेलं आहे? तर गांधीजींचं स्टेटमेंट होतं खेड्यांकडे चला, हे त्यांचं वाक्य आहे, लक्षात ठेवा तुम्ही. कधी कधी परीक्षेमध्ये विचारलं जातं खेड्यांकडे चला असा संदेश कोणी दिला? तर महात्मा गांधी यांनी तो संदेश दिला होता. राजेंद्र प्रसाद कोण होते? तर पहिले आपले राष्ट्रपती होते. इंदिरा गांधी कोण होत्या? तर इंदिरा गांधी ह्या पहिल्या पंतप्रधान होता आणि त्याही महिला आतापर्यंतच्या आणि पहिल्या आपल्या भारताच्या पंतप्रधान होत्या. त्यानंतर पहा, ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या कायद्यानुसार होते? तर भारतीय संविधानाच्या कलम 243 नुसार. 243 कलम कधी ॲड करण्यात आलं? 243 मध्ये सब कलम ॲड करण्यात आलेले आहे A B C D E F G H पर्यंत. तर तिथे जर आपण पाहिलं तर त्या पूर्ण कलम आहेत YZ पर्यंत आपण त्या ठिकाणी जातो. महत्त्वाचं काय आहे, 73वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी 73वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती 1992 मध्ये आणि त्याच घटना दुरुस्तीनुसार या ठिकाणी कलम ॲड करण्यात आली. 243 मधलं कोणतं महत्त्वाचं कलम आहे? तर ते निवडणुकीसंदर्भातलं, कारण की आता सध्या निवडणूक आहे. तर 243 के जे कलम आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. 243 के हे निवडणुकीच्या संदर्भात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामधील निवडणुकीसाठीचं कलम आहे 243 के. तर हे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. 243 सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा 243 के सुद्धा लक्षात ठेवलं तरी चालणार आहे. नंतर पहा, पुढचा प्रश्न आहे की महाराष्ट्रात नगर परिषद निवडणुका कोण घेते? तर राज्य निवडणूक आयोग. ज्या काही नगर परिषदेच्या निवडणूक आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय काय येतं? नगर परिषद येतं, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, या सर्वांच्या निवडणुका या राज्य निवडणूक आयोगामार्फत घेतल्या जातात. मात्र आपले जे आमदार असतात, ज्या आपण स्टेट लेवलवर इलेक्शन घेत असतो, विधानसभेचे आणि विधान परिषदेचे, त्यानंतर लोकसभेचे आणि राज्यसभेचे, तर ते इलेक्शन जे केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्याद्वारे पार पाडल्या जातात. म्हणून केंद्रीय निवडणूक आयोग कोणते इलेक्शन घेतं? एकतर लोकसभा किंवा राज्यसभा. त्यानंतर विधिमंडळात जर तुम्ही आले तर विधान परिषद आणि विधानसभा यांच्या निवडणुका घेत असतं केंद्रीय लोकसेवा आयोग, आणि ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात त्यांच्या निवडणुका घेतं राज्य निवडणूक आयोग. दोन्हीही बाबी तुम्ही लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर ते दिल्ली येथे आहे. पुढील प्रश्न, भारत छोडो आंदोलन कधी झाले होते? तर 1942 मध्ये. कधी कधी इथे तुम्हाला चले जाओ आंदोलन असं देखील विचारलं जाऊ शकतं. तर दोन्हीही एकच बाबी आहे, लक्षात ठेवा. एक तर भारत छोडो आंदोलन किंवा चले जाओ आंदोलन, दोनपैकी काही जरी विचारलं तरी ते कधी झालं होतं? 1942 साली. पुढचा प्रश्न, ताजमहल कोणत्या शहरात आहे? आग्रा. काही काही विद्यार्थी दिल्ली मारू शकतात, पण त्याचं योग्य उत्तर आहे आग्रा. तुम्ही लक्षात ठेवा, सिंपल प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? तर भारताची सर्वात लांब नदी जर विचारली तर ती आहे गंगा. याची लांबी किती आहे? तर 2025 आपलं सुरू आहे, त्यावरून तुम्ही 25 25 लक्षात ठेवा. किती आहे? 25 25 हा जो अंक आहे हा तुम्ही लक्षात ठेवा, ही याची लांबी आहे. त्यानंतर आपण पुढे जातोय. गोदावरी तर आपल्याला माहितच आहे, महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी. नंतर पुढचा प्रश्न जर आपण पाहिला तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? तर समर्थ रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. काही जण या ठिकाणी संत तुकाराम हे ऑप्शन निवडू शकतात, पण पहा विद्यार्थी मित्रांनो, संत तुकाराम जर आपण पाहिले तर ते शिवाजी महाराजांच्या समकालीन होते. ते समकालीन होते, त्यांचा आणि दोघांचा काळ हा समकालीन होता. त्यामुळे त्यांचे गुरु जर तुम्हाला विचारले तर समर्थ रामदास स्वामी आणि त्यांचे समकालीन कोण होते असं जर विचारलं तर संत तुकाराम. नंतर पहा पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला होता? 1674 मध्ये. IMP प्रश्न आहे, परीक्षेला येत असतो, कधी कधी आपल्या हातून हा जाऊ नये म्हणून या ठिकाणी आपण घेतलाय. पुढील प्रश्न, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे, ज्याचं आता नवीन नाव छत्रपती संभाजीनगर असं झालेलं आहे. दोनपैकी जे तुम्हाला पर्यायामध्ये दिसेल ते तुम्ही या ठिकाणी सांगू शकता. नंतर पहा पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर अहमदनगर हा जो आहे तो महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960. सुरुवातीच्याच प्रश्नामध्ये आपण याचं एक्सप्लेनेशन पाहिलं होतं. बाकीच्या तारखा आहेत त्यात सुद्धा तुम्ही पाहू शकता. 26 जानेवारी 50 काय, तर आपलं संविधान लागू झालं होतं. 15 ऑगस्ट 47ला काय झालं होतं? आपला देश स्वतंत्र झाला होता. पुढील प्रश्न, तो शाळेत जातो. आता इथे आपण मराठी व्याकरणाचे काही प्रश्न घेतले, सिंपल प्रश्न घेतलेले आहेत, जसे की TCS विचारत असते. तो शाळेत जातो यात कोणता काळ आहे? तर यामध्ये आहे वर्तमान काळ. वर्तमान काळामध्येही जर तुम्हाला विचारलं की नेमका कोणता काळ आहे तर हा आहे साधा वर्तमान काळ. इथे कसं असतं, तो शाळेत जात आहे जर असता तर तो असता चालू वर्तमान काळ, तो शाळेत गेला आहे असं जर असता तर पूर्ण वर्तमान काळ. या ठिकाणी पहा, तो शाळेत जातो म्हणून आहे साधा वर्तमान काळ. पुढील प्रश्न, फूल या शब्दाचे अनेक वचन आपल्याला सांगायचे आहे, तर फुले हे त्याचं अनेक वचन होतं. पुढील प्रश्न, कालिदास यांनी रचलेला प्रसिद्ध ग्रंथ कोणता? तर त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे मेघदूत. हा तुम्ही लक्षात ठेवा, IMP आहे, यावर प्रश्न विचारला जातो. म्हणून कालिदास जे आहेत त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ कोणता? मेघदूत. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आपण बघतोय. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, रामायण हे कोणत्या ऋषीने रचले आहे? तर ते वाल्मिकी या ऋषीने रचलेले आहेत. तुम्ही लक्षात ठेवा, यावर सुद्धा प्रश्न हा येऊ शकतो. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आपण बघतोय. पुढचा प्रश्न आहे, चोराच्या उलट्या बोंबा या म्हणीचा अर्थ काय? म्हणीवर देखील प्रश्न येत असतो, जसा की समानार्थीवर येतो, काळावर येतो, त्याचप्रमाणे प्रयोगावर येतो, कधी कधी संधीवर प्रश्न येत असतो आणि तसाच म्हणीवर सुद्धा प्रश्न येत असतो. म्हणीचा काय, चोराच्या उलट्या बोंबा म्हणजे दोष स्वतःचा असून दुसऱ्यावर टाकणे असा त्याचा अर्थ होत असतो. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आपला आहे, ज्ञानेश्वरी हा कोणत्या भाषेत लिहिला गेलेला आहे? तर तो मराठीमध्ये लिहिलेला ग्रंथ आहे आणि संत ज्ञानेश्वरांनी तो लिहिलेला आहे. नंतर पहा पुढचा प्रश्न जर आपण पाहिला, संत एकनाथ यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर त्यांनी लिहिलेला आहे भावार्थ रामायण. संत एकनाथांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर भावार्थ रामायण हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर पुढचा प्रश्न आहे, समर्थ रामदास स्वामी यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? तर त्यांनी लिहिलेला आहे दासबोध. आता या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे फक्त संतांवर रिलेटेड टॉपिक घेतलेले आहेत आणि काही काळाचे प्रश्न टाकलेले आहेत, म्हणजे संत यामध्ये आपण कव्हर केले.
डिटेलमध्ये जर तुम्ही करायला गेले तर भरपूर सारा डाटा आहे, त्यांच्या जन्मापासून, त्यांच्या समाधीस्थळापासून, त्यांच्या ग्रंथापासून भरपूर काही तुम्ही करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला डिटेलमध्ये करायचं असेल तर त्यासाठी वेळ द्यावाच लागतो, संपूर्ण तुम्हाला वाचावं लागेल, तेव्हा तुमचा प्रश्न जाणार नाही. इथे आपण फक्त थोडक्यात थोडक्यात काही प्रश्न घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये काही टॉपिक घेतले, पुढचा जो आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत त्यामध्ये आणखी काही टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आता पहा पुढचा प्रश्न जर आपण पाहिला तर पुढचा प्रश्न आहे, संत तुकाराम महाराज कोणत्या ग्रंथासाठी प्रसिद्ध आहेत? तर ते अभंग गाथासाठी प्रसिद्ध आहेत. जवळपास काही प्रश्नांचा सराव यामध्ये केलेला आहे. प्रश्न तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही तुमचे सजेशन असेल तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.